चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
उमळवाड येथे श्री बृहत् सिद्धचक्र विधान आराधना महोत्सवात 225 मुलांवर मौजीबंधन संस्कार. हत्तीवरून विधिवत झाली पुष्पवृष्टी, धर्मध्वजाची निघाली भव्य मिरवणूक. श्री महादेवाधिदेव भगवान श्री 1008 आदिनाथ तीर्थंकर मानस्तंभ चतुर्मुख जिनबिंब पंचकल्याणक द्वादश वर्षपूर्ती व जिन मंदिर प्रतिष्ठापना अमृत महोत्सवानिमित्त श्री बृहत सिद्धचक्र विधान आराधना महोत्सवास शुक्रवार दिनांक 7 पासून मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला आहे. हजारो श्रावक श्राविकांनी या 2 दिवसात हजेरी लावली. रविवारी सकाळी 225 मुलांच्यावर मौजीबंधन संस्कार विधी करण्यात आले. त्याचबरोबर संध्याकाळी गर्भसंस्कार विधी परमपूज्य आचार्य श्री 108 बाहुबली महामुनिराजजी यांचे परमशिष्य परमपूज्य आचार्य श्री 108 अहरदबलजी महाराज व परमपूज्य आचार्य श्री 108 जिनसेन महाराजजी व परमपूज्य आचार्य श्री 108 धर्मसेनजी महाराज ससंघ यांच्या पावन सानिध्यात श्री बृहत सिद्धचक्र विधान आराधना महोत्सवानिमित्त उत्सवातील धार्मिक व इतर सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न होत आहेत. हत्तीवरून विधिवत विधिवत इंद्र इंद्रायणी व सवालधारक यांच्या हस्ते पुष्पवृष्टी करण्यात आली. यानंतर गावातील प्रमुख मार्गावरून धर्मध्वजाची भव्य मिरवणूक काढण्यात आली. त्याचबरोबर मौजी बंधन संस्कार विधी झालेल्या मुलांची व घोडे, हत्ती, सवालधारकांची भव्य मिरवणूक संपन्न झाली. सौ धर्म इंद्रायणी म्हणून इंद्र इंद्रायणी म्हणून धर्मानुरागी सौ व श्री बाळासो मगदुम दांड यांना मान मिळाला असून गेल्या 2 दिवसात मंगलवाद्यघोष, आशीर्वाद, मंगलपाठ, धर्मसभा, व्याख्यान, प्रवचन, शास्त्र मिरवणूक आदी सवाल व सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाले. आराधना महोत्सव समितीच्या वतीने प्रशस्त मंडप उभारणी, विद्युत रोषणाई, पार्किंग व्यवस्था, भोजन व्यवस्था नियोजनबद्ध करण्यात आली आहे. काल दिवसभरात माजी मंत्री आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी खासदार राजू शेट्टी, जिल्हा परिषद माजी बांधकाम सभापती सावकर मादनाईक, स्वाभिमानीचे राजेंद्र गड्डेनावर, माजी नगराध्यक्ष सुनील पाटील मजलेकर यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती लावत दर्शन घेतले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.